शिवाजी महाराज नसते तर कदाचित आजही आपण मुघलांचे गुलाम झालो असतो. पण एका मातेच्या व्रताने भारताला आपला महान योद्धा कसा दिला? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ही काही सामान्य घटना नव्हती, तर ती क्रांतीची सुरुवात होती. मुघलांच्या अत्याचाराविरुद्ध शिवनेरीतून उठलेल्या आवाजाने हिंदवी स्वराज्याचा पाया कसा घातला, जाणून घेऊया या व्हिडिओमधून.
यवन माजले होते. देवाला खुशाल पायदळी तुडवत होते, देवळं फोडत होते, गुलामासारखे राबवत होते, दिसेल त्याला बाटवत होते. जंगली माजलेल्या लांडग्यासारखे लोकांच्या मागे यवन लागले होते आणि लोक भित्र्या सशासारखे लपून बसत होते.
जिजामाता शिवाई देवीकडे मागणे मागतात.
जागृत देवस्थान आहे ना ग तुझा.
मग हे सगळं उघड्या डोळ्यांनी कस बघवतंय तुला? मुलखाचं स्वातंत्र्य, संस्कृती पायाखाली तुडवली.
गेली, आया बहिणींची आबरू लुटली गेली. देवी, हे सगळं तूच थांबवू शकतेस. शिवाय देवी, तुला जन्म घ्यायलाच हवा. कन्या असशील तर असुरवरदिनी हो, पुत्र असशील तर संहारकर्ता शिव हो. आम्हाला पुत्र हवाय, आम्हाला पुत्र हवाय, जो या गिधडांचा काल ठरेल त्याला तुझ नाव देईन. पण आता दार उघड ग बये, दार उघड.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवाई देवी होती म्हणून त्या पुत्राचं नाव शिवबा असं ठेवलं. अशा रीतीनं मोठ्या थाटात बारसं झालं. सर्वत्र आनंदी आनंद झाला.
जिजाबाईंना खात्रीच होती की माझ्या पोटी येणारा कोणी साधा सुद्धा नाही, तर वेगळा आहे, अवतारी आहे. रामायण महाभारतातल्या गोष्टी ऐकताना या शिवबाचं भान कसं हरपून जातं आणि प्रश्न तरी कसे नेमके विचारतो याची त्यांना आठवण झाली. वशिष्ठ ऋषींच्या यज्ञात विघ्न आणणाऱ्या राक्षसांचा संहार जेव्हा इवल्याशा राम लक्ष्मणांनी केलेला त्यांना ऐकला, तेव्हा शिवबानं विचारलं होतं, आपली देवळं पाडून टाकणाऱ्या या बादशहांना कुणीच कसं ग मारत नाही? राम माझ्या एवढाच होता ना, मग मला पण दे की तलवार, मीच या बादशहांचा राक्षसासारखा नायनाट करून टाकतो. जिजाबाईंना पुन्हा एकदा मायेनं शिवबाची आठवण झाली.
तुम्हालाही शौर्यगाथा आवडली असेल तर लाईक, कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय भवानी, जय शिवाजी.